सगळ्या समाजाला एकत्र घेऊन आपण हे एक मंगळागौरीची रात्र नक्की जागूया. त्याच्यानंतर आपल्यासमोर एक लग्न समारंभ येतोय.
दिग्दर्शक कार्लुस फुर्टाडो, निर्माता जूड परेरा. स्वागतम सुस्वागतम. रंगदेवता आणि समस्त वसईकरांस विनम्र अभिवादन करून सहर्ष सादर करीत आहोत वसईतील ख्रिस्ती वाडवळ समाजाच्या संस्कृतीवर आधारित सदाबहार कार्यक्रम. ख्रिश्चन समाजामध्ये दिवसातून 3 वेळा घंटानाद होत असतो. एक पहाटे, दुसरा दुपारी आणि तिसरा संध्याकाळी. आणि या घंटानादावरच घड्याळाप्रमाणे वसईतील ख्रिस्ती वाडवळांचं जीवन चालत असे. आता आपल्याला सकाळची वेळ दाखवलेली आहे आणि ह्या वेळेला घंटानाद झाला की वाडवळांचं जीवन सुरू होत असे.
आता आपण ख्रिस्ती वाडवळांचा लग्न सोहळा पाहणार आहोत. हे लग्न सोहळे माघ व वैशाख महिन्यात होत असत. प्रिय रसिकजन हो, आता आपण जो सोहळा पाहणार आहोत त्यामध्ये 10 वर्षाच्या मुलापासून 75 वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत कलाकार दिसणार आहेत. या कार्यक्रमामध्ये वारणं म्हणजे आमंत्रण देणे हा विधी आता पाहणार आहोत.
आया, कोण एवढी हिंगारून वारण्यावर निघाले? हो, तिघे अशा सात आठ बायशा करा वराड आले. कवडी हिंगारून वारण्यावर निघाले. सात आठ बाई या या वारण्यावर का या.
या कार्यक्रमामध्ये आपण पाहणार आहोत वारणं. वारणं म्हणजे आमंत्रण देणं. नवरा नवरीचे आई वडील ठेवणीतले कपडे घालून म्हणजे लाल लुगडे, धोतर, लाल टोपी वगैरे वेश परिधान करून वरमाई व वरमुले वारण्याला निघत. प्रस्तुत प्रसंग या गीतात वर्णिलेला आहे. अशा प्रकारे सर्व आमंत्रणे दिली जात.
वरमाय साठीली तांबडी पिवळी फुलं गे, तांबडी पिवळी फुलं गे, वरमाय निघाल्या, वरमाय निघाल्या.
शनिवारी स्वयंपाकाच्या कामाला सुरुवात होत असे. हे घरी पाळले जात असत. त्यांना घरचे अन्न देऊन वाढविले जात असे. त्यामुळे ते रस्त्यावरील घाणीत वाढणारे डुक्कर नव्हे, पिगरीत वाढतात त्याप्रमाणे ते स्वच्छ असतात. शनिवारी स्वयंपाकाच्या कामाला सुरुवात होत असे. प्रथम डुक्कर कापला जाई, त्याच्या चरबीचे तेल काढले जाई, त्यापासून विंडियालू, सर्पतेल, टेपरा वगैरे पदार्थ बनवितात. त्यावेळी श्रमपरिहारास्तव हे गाणे म्हटले जाई.
या गे घरांचे, या गे घरांचे, घरधनी झाले थोडे, घरधनी झाले थोडे, जावाई डुकर कैंगे गेले, जावाई डुकर कैंगे गेले. या गे घरांचे, या गे घरांचे, घरधनी झाले थोडे, घरधनी झाले थोडे, सासरोणा डुकरा कैंगे गेला, सासरोणा डुकरा कैंगे गेला.
वाडवळांच्या घरचे लग्न म्हणजे वडे. वड्याशिवाय पूर्वी लग्नकार्य होत नसे. त्यासाठी उडीद व तांदूळ ह्यांचे मिश्र पीठ आंबवण्यासाठी मोठमोठी लाकडी पडघवली असत, त्यांना डाळी म्हणत. हे काम बहुधा घरातील जावई मंडळीकडून करून घेतले जाई. त्यावेळी हे गाणे म्हणत.
डाली बाय डाली, डाली बाय डाली, चौकोनी बाय डाली, चौकोनी बाय डाली, डालीला कोण बाय सोनियाचे, डालीला कोण बाय सोनियाचे, संतन बाय पुश धोत्या, संतन बाय पुश धोत्या, अंतोनी दादा पाशी, अंतोनी दादा पाशी, कवड गाधण तुम्ही कमाईल, कवड गाधण तुम्ही कमाईल, कमाईल कमाईल कमाईल, खांडिय बाय मोडा, खांडिय बाय मोडा, आपल्या गणगोताला, पुरेल का आपल्या गणगोताला.
पीठ आंबवून झाल्यावर संध्याकाळच्या वेळी तव्यात डुकराचे तेल टाकून वडे तळून काढले जात. हे तेल निर्भेळ व स्वच्छ असल्यामुळे वडे अत्यंत स्वादिष्ट लागत. ह्या प्रसंगी हे गीत गायले जाई.
तव बाय मांडीला, तव बाय मांडीला, तिया गे इंद्यावर, तिया गे इंद्यावर, तव बाय मागते, तव बाय मागते, खेळाचा केळाचा ओपणा.
शनिवारी रात्री मोयाचा कार्यक्रम असे. या कार्यक्रमात नवरीच्या घरी किंवा नवऱ्याच्या घरी आहेर देण्याचा विधी होत असे. यावेळी मामा मामीला मोठा मान दिला जात असे. त्याशिवाय हा मोयाचा कार्यक्रम पार पाडला जात नसे. त्या प्रसंगी हे गीत गायले जाई.
मामान वाकडा आणलाय रे मामा उदारी, मामान वाकडा आणलाय रे मामा उदारी, सोनार घालते रे मामा तुझ्या बंगल्या दारी, सोनार बंगल्या या दारी, मामान वाकडा आणलाय रे मामा उदारी, मामान वाकडा आणलाय रे मामा उदारी. सांदा रे पहिल्या सांदा, सांदा रे पहिल्या सांदा, सांदान उजेड जो केलाय, सांदान उजेड जो केलाय, पापडीवरच्या सोनारा दादा, पापडीवरच्या सोनारा दादा, अंगुठल्या घडवाया राती, अंगुठल्या घडवाया राती, अंगुठल्या हिरा मोती, अंगुठल्या हिरा मोती, चढवाया म्हशीच्या हाती, चढवाया म्हशीच्या हाती.
मामाने आणलेली अंगठी भाच्याच्या किंवा भाचीच्या बोटात घातल्यावर इतर नातलग आहेर देत असत. अशा वेळी चांदीचे रुपये किंवा चोळीसाठी कापड आहेरात दिले जाई. त्यावेळी हे गीत गायले जाई.
माओ मैन्याचा डुले राऊले, माओ मैन्याचा डुले राऊले, डुलरन बैसे गो नवरी जांबर बाई, या डुलरन बैसे गो नवरी जांबर बाई, तुला काय काय पैराण्या पडतील, तुला काय काय पैराण्या पडतील, सोनिया अंगुठल्या दुये तुला पैराणा पडतील, सोनियाच्या अंगुठल्या दुये तुला पैराणा पडतील.
मोह्याचा कार्यक्रम झाल्यावर जेवणाच्या पंगती उठत. बायकांची जेवणे उरकल्यावर उंबराचा पाणी आणण्यासाठी मंडळी तपेली घेऊन गावात जेथे उंबराचे झाड असेल तिथल्या तळ्याचं पाणी नवरा नवरीच्या आंघोळीसाठी आणत. उंबर म्हणजे औदुंबर. त्याच्या जवळपास असणाऱ्या तलावाचे पाणी पवित्र मानले जाई. त्यावेळी हे गाणे म्हटले जाई.
गेलो होतो सैवारी पाण्याला, सै कमलाला, सै पाण्याला. गेलो होतो सैवारी पाण्याला, सै कमलाला, सै पाण्याला. डोफाभर पाण्यात डेवली, कमल दूर दूर जाय, कमल दूर दूर जाय. डोफाभर पाण्यात डेवली, कमल दूर दूर जाय, कमल दूर दूर जाय. गेलो होतो सैवारी पाण्याला, सै कमलाला, सै पाण्याला. गेलो होतो सैवारी पाण्याला, सै कमलाला, सै पाण्याला. कालोखी रात गा धनिया, कालोखी रात गा धनिया, एकोटी कशी जाऊ का धनिया, एकोटी कशी जाऊ का धनिया, चोरा मोरांचा गाव का धनिया, चोरा मोरांचा गाव का धनिया.